नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहे, ती म्हणजे महाराष्ट्र सरकारने राज्याच्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्याचा मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. राज्य सरकारच्या ताज्या परिपत्रकानुसार जानेवारी दोन हजार पंचवीसपासून राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे दोन टक्के महागाई भत्ता वाढवून एकूण पंचावन्न टक्के महागाई भत्ता दिला जाणार आहे. ही वाढीव महागाई भत्त्याची रक्कम जानेवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीस पर्यंतच्या थकबाकी स्वरूपात जून महिन्याच्या पगारात समाविष्ट केली जाणार आहे. ही बातमी कर्मचारी वर्गासाठी आणि पेन्शनधारकांसाठी अत्यंत दिलासा देणारी आहे, कारण यामुळे थेट आर्थिक फायदा होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे राज्य सरकारच्या आर्थिक स्थितीबाबत भले चर्चा होत असली तरी या महागाई भत्ता वाढीच्या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना मोठा आधार मिळणार आहे. तर मित्रांनो, ही आहे सरकारची नवीन घोषणा जी आपल्या सर्वांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा करेल. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.